आणू आणू काळजी करू नका. यासाठी उद्याच्या निवडणुकीत आपल्या उजनी पाण्याचा नियोजनाचा जे अभाव होतो तो देखील आपल्याला उद्याच्या काळात करायचा आहे. आणि मग ते करत असताना आपल्याला या सर्व प्रश्नावरती आता बरेच प्रश्न, अल्पभूधारक शेतकऱ्याचा, तरुणांचा प्रश्न गेले शेहेचाळीस वर्ष प्रलंबित आहे. हे असे जे प्रश्न आहेत हे मी खात्रीने सांगतो, आपल्या समोर बसून साक्षीनं हे सगळे प्रश्न उद्याच्या काळात आपण सोडूया. ही निवडणूक नेमकी टप्प्यावर कोणती आहे बघा. साधा विषय सांगतो की आपण सगळ्यांनी मला एक संधी दिली होती विठ्ठल कारखान्यावर. दोन उमेदवार आहेत त्या ठिकाणी, तुमचा अभिजित एक आहे आणि समोर रणजित भाई आहे. समोरासमोर त्या ठिकाणी तुलना करून बघू की या तुलनेमध्ये आज मला विठ्ठल कारखान्याला तुम्ही निवडून दिलं, सहकारी होता, त्यांना वडिलांच्यामुळं सहकारी दूध संघाला चेअरमन केलं. बंद पडलेला कारखाना चालू व्हावा, शंभर रुपये कमी मिळाले तर चालतील अशी अपेक्षा होती तुमची. तो कारखाना चालू सात लाख सव्वीस हजार अकरा लाख गाळप केलं. ह्यांचा बंद पडलेला जिल्हा दूध संघ सुरू होता, अडतीस हजार लिटर दूध होतं, तो एक लाखावरती गेला. आपण कारखाना अकरा लाखावरती नेला, त्यांनी दुधाचा भाव काय केला? आपण ऊसाचा भाव त्यांनी आपल्या कारखान्याला अडचण होती, आम्ही सगळ्या संचालकांनी स्वतःच्या नावावर कर्ज काढून कारखान्यात पैसे टाकले. त्यांनी काय केलं, कार त्या जिल्हा दूध संघाच्या जमिनी विकून कमिशन खाल्लं, शेतकऱ्याच्या नावावर बोगस कर्ज काढली, आम्ही स्वतःच्या नावावर कर्ज काढून कारखान्यात टाकली. आज जिल्हा दूध संघ बंद पडलाय, आपला विठ्ठल कारखाना डरकाळी फोडायला लागलाय, पायाच्या जिल्ह्यापर्यंत बोर्ड लावायला लागले. मग समोरासमोर तुलना आहे, दोन्ही लोकांना दोन्ही सहकारी संस्था चालवायचा योग आला होता. त्यांनी जर चोवीस पंचवीस रुपये दुधाचा भाव होता, जसं विठ्ठल कारखान्याने अडचणीतनं पस्तीसशे रुपयाची कोंडी फोडली, तशीच जर त्या ठिकाणी त्यांना कोंडी फोडता आली असती आणि सव्वीस सत्तावीस रुपयाचा दुधाचा भाव छत्तीस सदतीस अडतीस रुपये म्हणलं असतं तर त्या ठिकाणी शेतकऱ्याचा कळवळा आला. आपल्याला आठवतंय का औदुंबरांनाचा काळ होता. औदुंबरांनी साखर संघात बसल्यानंतर दर जोपर्यंत जाहीर करत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातला दर जाहीर होत नव्हता आणि त्यांचा पट्ट्या म्हणून महाराष्ट्रातला पहिला दर आपण जाहीर केला.
मला या निमित्तानं अधिकीचं बोलायचं होतं, परंतु आता घड्याळ सारखं दाखवायला लागली की थोडं शेवटचे मिनिट राहिले. मी आपल्याला शेवटचं एक उदाहरण देतो. ही उद्याची वीस तारखेची परीक्षा लाग आहे आणि ती वीस तारखेला निकाल लागणार आहे. आता बघा, सर बसलेत समोर. सर, मी रोज उजनी धरणाचं पाण्याचं नियोजन, आपल्याला बंधारे बांधायचे, निर्यात चालू करायची आहे, ड्रायफ्रूट करायचंय, केळी संशोधन केंद्र पस्तीसशे भाव, मी रोज प्रश्नपत्रिका सोडवतोय, कारण तुम्ही त्या दिवशी मार्क देणार आहे सगळी मतदार. आता समोरचं काय झालं बघा, समोरचा उमेदवार रणजित भैया तोंडात लॉलीपॉप घेऊन बसले, दादा पेपर सोडवायला लागले. खरं आहे खोटं आहे? उमेदवार आहे का कुठं? मला या निमित्ताने एवढंच सांगायचं की आमदाराच्या पोराला आमदार करा. सोन्याचा चमचा घेऊन जन्मले प्रिन्स चार्मिंग आहे. भारतनाच्या शब्दात तुम्हाला आठवत असेल की ती गाडीची काच खाली करतोय का? का तर रस्ते खराब आहे तर धुरळात जाऊन चिकुल होईल, भारतनाना म्हणायचे. तसं ही काही काच खाली करत नाही. त्यामुळं आपल्याला शेतकऱ्याचं पोरग, तुमचा एक दोस्त भाऊ त्या ठिकाणी उद्याच्या निवडणुकीत निवडून द्या. आपले जेवढे प्रश्न आहेत तेवढे सगळे प्रश्न आपण सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे. आपला एक दोस्त म्हणून आज तिकडे गेल्यावर सांगते की बेचाळीस गावात काय नाही आणि अठ्याहत्तर गावातच त्यांची अडचण झाली. तिकडून मोहिते पाटील सगळं कुटुंब आबत आहे चौदा गावातनं आपल्याला त्या ठिकाणी बाई धैर्यशील भैया साहेब लीड देणार आहेत. आपल्या बेचाळीस गावात माझं एवढंच आव्हान आहे, तुमचा एक दोस्त अख्ख्या गावाचा मी पाहुणा आहे, कदमांचा पाहुणा आहे, भोसल्यांचा पाहुणा आहे, सगळ्याचाच पाहुणा आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी मिळून गट तट पार्ट्या पक्ष बाजूला ठेवा. मागच्या वेळी देखील मी त्याच्यावर सांगितलं होतं, गट तट पार्ट्या पक्ष बाजूला ठेवा आणि तुमच्या घरातला तुमचा आमदार त्या ठिकाणी द्या. आपल्या सगळ्या प्रश्नावरती मार्ग काढण्याचं काम उद्याच्या काळात करूया. आपण खासदार बदलला, आता आमदार नवा खासदार रामकृष्ण हरी. शेवटचं सांगतो, आता येत असताना पवार साहेबांचा फोन आलता, तुमचा रिपोर्ट लय भारी यायला लागलाय, आता जरा वड काढा, लय मतांनी निवडून यायचा. त्यामुळं आता आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद उद्याच्या निवडणुकीत अठ्याहत्तर गावं त्या ठिकाणी म्हणली पाहिजे, बेचाळीस गावांना रान मारलं म्हणून. त्यामुळं तिकडून अठ्याहत्तर गावातली लोक आता काही लोक एक झालेत, थोडक्यात सांगतो एक झालेत आणि ते आपल्याला बाहेरचा म्हणायला लागलेत. मग माझा त्यांना एवढाच सवाल आहे की पंधरा वर्ष आम्ही तुम्हाला कधी म्हणलो नाही आणि तुम्ही आम्हाला म्हणू नका. एका बाजूला बघा छत्तीस गावावर भाऊ तिकडे करमाळ्यात आमदार झाल्याला चालतोय, मग बेचाळीस गावावर आपण चालेल चालत नाही का?
करायचं का ताकदीनं? रामकृष्ण हरी. तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचं बटन दाबून निवडून द्यावं एवढी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.